मी असं पत्र दिलेलं आहे की माझ्या वतीनं पण आणि पक्षाने पण पक्षप्रमुखांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे ठीक एकांगीपणा झालेला आहे पण आता जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न कष्टकऱ्यांचे प्रश्न माता भगिनीचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिवेशन हे एक महत्वाचं असतं आणि तेच जर तुम्ही माझ्याकडून माझा एक मूलभूत नैसर्गिक अधिकार हिरावून घेत असाल तर हे चुकीचं आहे दिलगिरी मी सभागृहाच्या प्रथा परंपरा संस्कृती डेकोरम ज्याला जर या जर माझ्याकडून झाला असेल तर मी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे परंतु मला जनतेचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न हे तर मला मांडू द्या या माझ्या नैसर्गिक अधिकारावर विरोधी पक्ष नेता आहे ना शेवटी विरोधी पक्ष नेत्याला एक वेगळं संवैधानिक दर्जा आहे त्याच्या शब्दाला एक वेगळं महत्व आहे आणि म्हणून सरकार दरबारी विरोधी पक्षनेत्याच्या भूमिका म्हणजे जा जनतेचा आवाज असतो तो जर जनतेचा आवाजच तुम्ही दाबणार असाल तर मटतं ते चुकीचं आहे आणि म्हणून जनतेचा आवाज व्यक्त करण्यासाठी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी मुद्दा मी सभागृहात आहे नाही हा नाही आहे ज्या पद्धतीनं निलंबन झालं हे आक्षेप आहे याच्याविषयी माझं ऑब्जेक्शन आहे आणि म्हणून याच्याविषयी माझी नैसर्गिक न्याय आपण दिला पाहिजे ही भूमिका मी सभापतींकडे पत्राद्वारे मांडलेली